आहे, बघू शकता मस्तपैकी एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे गळ्याला, फुल हँडचं आहे आणि अनारकली टाईप आहे, बेल्ट पण दिलेला आहे, तुम्ही फिटिंग करू शकता वगैरे. हा कितीला होतो? 250ला. मस्तच, खूप स्वस्त आणि मस्त 250ला आहे हा टॉप. हे डेलीसाठी मस्तच आहे एकदम कलेक्शन. फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे गळ्याला आणि फुल पॅच दिलेले आहेत एम्ब्रॉयडरीचे, मस्त. हा कितीला होतो? 200. मस्त, 200च्या हिशोबाने खूप सुंदर आहेत. बघा हा पण एक कुर्ती खूप सुंदर आहे, असं गळ्याला बघू शकता गोल गळा आहे आणि बटणं दिलेली आहेत आणि पूर्ण याला पॅच दिलेले आहेत, पूर्ण भरलेला आहे, खूप छान. हा कितीला? 200ला. आता डेली वेअरसाठी मस्तच, खूप सुंदर एकदम, खूप छान आहे, मस्तपैकी एकदम मस्तच. मागे पण गळा गोलच दिलेला आहे, पुढे पण गोल आहे आणि फुल हँड आहे, मस्त. हा किती? 200. मस्त, वाव, मस्तच गोल गळा आहे, फ्लॉवरची प्रिंट आहे, भारीमध्ये एकदम मस्तच, खूप सुंदर. हा पण 200. मस्त. हा शॉर्ट आहे की जे की तुम्ही जीन्सवर वगैरे घालू शकता, मस्तपैकी शॉर्टमध्ये जीन्सवर घालायला मस्तच आहे एकदम. असं वर्क केलेलं आहे, आपण जीन्सवर वगैरे घालायला डेली वेअरसाठी ऑफिससाठी मस्तच आहे. फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आपल्याला डेली वेअरसाठी, या तुम्ही बाहेर पण जायला घालू शकता. पूर्ण एम्ब्रॉयडरीचं सिल्वरमध्ये गोल्ड, सिल्वर गोल्डमध्ये असं हे केलेलं आहे, वर्क केलेलं आहे.
तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. विसावा हॉटेल तुम्ही बघू शकता प्रख्यात आहे. विसावा हॉटेलच्या अगदी समोरच हे तुम्ही बघू शकता फेमस असलेलं टायटनचं शोरूम. या टायटनच्या आणि विसावा हॉटेलच्या गल्लीतच आज आपल्याला कुर्तीचं कलेक्शन बघायला जायचं आहे. हे सोनचाफा आहे. कॉस्ट टू कॉस्ट दुकानाच्या अगदीच खाली असलेलं आपल्या दादांचं ट्रेंडिंगच्या कुर्तींचं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. आणि स्वस्तात आणि मस्त 200-250 रुपयाला मैत्रिणी एवढा स्वस्तात तुम्हाला ऑल ओव्हर मुंबईमध्ये कुठेच भेटणार नाही, की दादांच्या आपल्या शॉपवर बघायला भेटत. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे दादरला स्टेशनपासून विदिन the 5 मिनिटाच्या अंतरावर. खूप सुंदर सुंदर असे व्हरायटी आहेत. तर चला आता आपण बघून घेणार आहोत सुंदर व्हरायटीचं कलेक्शन.
आपण आलेलो आहोत कुर्ती घ्यायला. खूप कुर्ती तर छान असं कलेक्शन आहे, बघू शकता. मस्तपैकी एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे गळ्याला, फुल हँड्स आहे आणि अनारकली टाईप आहे. बेल्ट पण दिलेला आहे, तुम्ही फिटिंग करू शकता वगैरे. हा कितीला होतो? 250ला. मस्तच, खूप स्वस्त आणि मस्त. 250ला आहे हा टॉप. कुर्ती खूप सुंदर आहे. अजून आपण कलेक्शन बघणार आहोत, भरपूर सारं कलेक्शन आहे दादांच्या स्टॉलवर. मस्त. हे बघा, हे लाईन्सवाला कलेक्शन आहे जे की ऑफिसवेअर, पार्टीवेअर ना तुम्ही घालू शकता. मस्तच कलेक्शन आहे, खूप सुंदर. हा कितीला? 200 का? अरे वा, मस्तपैकी खूप सुंदर आहे. याच्यावर 2-3 लेगीज तुम्ही घालू शकता. मस्तपैकी असं कलेक्शन आहे. वाव, हे बघा, हे डेलीसाठी मस्तच आहे एकदम कलेक्शन. फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे गळ्याला आणि फुल पॅच दिलेले आहेत एम्ब्रॉयडरीचे. मस्त. हा कितीला होतो? 200. मस्त, 200च्या हिशोबाने खूप सुंदर आहेत, जे की आपल्याला फक्त आणि फक्त दादरला भेटते, दादांच्या स्टॉलवर. दादरला तुम्ही आलात तर कधी या. हा बघा, हा पण एक कुर्ती खूप सुंदर आहे. असं गळ्याला बघू शकता, गोल गळा आहे आणि बटणं दिलेली आहेत आणि पूर्ण याला पॅच दिलेले आहेत, पूर्ण भरलेला आहे, खूप छान. हा कितीला? 200ला. अरे वा, मस्त. 200 ते 250च्या रेंजमध्ये आहेत. अनारकली बघितलं ना, 250च्या रेंजला आहे. वाव, हा पण एक बघू शकता डेली वेअरसाठी मस्तच, खूप सुंदर एकदम, खूप छान आहे, मस्तपैकी एकदम मस्तच. मागे पण गळा गोलच दिलेला आहे, पुढे पण गोल आहे आणि फुल हँड आहे. मस्त. हा किती? 200. मस्त. 200च्या रेंजवाले दादा आता आपल्याला दाखवत आहेत. मस्त, 200 रुपयात एवढं तर काही येत नाही. वाव, हा पण खूप सुंदर आहे एकदम मस्त. फ्लॉवरची पूर्ण हे दिलेली आहे, प्रिंट दिलेली आहे. वाव, मस्तच. गोल गळा आहे, फ्लॉवरची प्रिंट आहे, भारीमध्ये एकदम मस्तच, खूप सुंदर. हा पण 200. मस्त एकदम, खूप छान आहे. 200च्या हिशोबाने खरंच खूप व्हरायटी, क्वालिटी, कपडा पण छान आहे एकदम मस्तपैकी. हा शॉर्ट आहे की जे की तुम्ही जीन्सवर वगैरे घालू शकता मस्तपैकी. शॉर्टमध्ये जीन्सवर घालायला मस्तच आहे एकदम, खूप सुंदर. हा पण 200च्या रेंजला. अरे वा, मस्तपैकी खूप सुंदर. हे बघा, हा बघू शकता, फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे. आपण जीन्सवर वगैरे घालायला, डेली वेअरसाठी, ऑफिससाठी मस्तच आहे. फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि 2 मिक्स कलरमध्ये दिलेलं आहे. मस्त, 200 रुपयाच्या रेंजला हा मस्त. हा एक पिंक कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, फुल टॉप आहे आपल्याला डेली वेअरसाठी, या तुम्ही बाहेर पण जायला घालू शकता. पूर्ण एम्ब्रॉयडरीचं सिल्वरमध्ये गोल्ड, सिल्वर गोल्डमध्ये असं हे केलेलं आहे, वर्क केलेलं आहे बारीक असं मस्त. हा कितीला आहे? 200च्या हिशोबाने मस्तच आहेत. महिलांसाठी खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटी. वाव, हे तर एकदम भारी पॅटर्न दाखवले दादाने. Yellow plus green plus white colour आणि पूर्ण वर्क केलेलं आहे, बघू शकता स्टार्ट टू एंड. आणि साईडला तुम्हाला इकडे हे पण लेस पण दिलेले आहेत, अशा बघू शकता लेस दिलेले आहेत. मस्त. हा कितीला आहे? 250 का रेंज आहे. मस्तच, खूप सुंदर एकदम व्हरायटी आहे. बघू शकता असे खूप सारे टॉप्स दादांकडे कलेक्शन आहेत आणि मस्त मस्त व्हरायटीज आहे. हे बघा, हे लेटेस्ट आहे. ह्याच्यावर आता सिल्वर कलरमध्ये तुम्ही कानातले पण घालू शकता, या गळ्यात घालू शकता, या टॉपवर, कुर्तीवर, आणि मस्त वाटेल, एक्सक्लुझिव्ह वाटेल एकदम घातल्यानंतर. खूप सुंदर, मस्तच छान पॅटर्न आहे दादा, एकदम मस्त. तर नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर तुम्ही नक्की या एकदा दादांच्या. मी तुम्हाला ॲड्रेस आणि दादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही आलात तर कधी दादरला दादांना कॉल करून येऊ शकता.